जन्मातलं जे सुख आहे, जे आत्मसुख आहे, ओवीमधून जे जीवाला बुद्धीला जे माऊलीने सांगितले, ओवीच्या द्वारे जो बोध कथन केलाय तो त्याचं कारण त्या बोधापासून आपण दूर आहेत, देहापाशी आपण जवळ आहेत, हे कारण आहे आपल्याला माऊलीने बोध देण्याचं.
आवाज येते.
पण हे कारणच कळत नाही आपल्याला की ज्ञानेश्वरी का लिहिली, माऊली का आले, ओवी तयार का झाली? कारण ही सुखाचा जो आविर्भाव असतो, सुख जे हृदयात आपले प्रगट नसतं, अप्रगट असतं, त्या सुखापासून जीव वंचित असतो, दूर असतो, विशेष सुखाला भोगत असतो, इंद्रियामध्ये विकार होत असतो आणि देह तादात्म्य वाढत असतं, पापपुण्य हृदयामध्ये साठत असतं, भगवंत दुरावला जातो आणि प्रमाता विषयाच्या अधीन जातो, अज्ञान कायम राहतो, जीव वेडापिसा होतो आणि दुःखामध्ये राहतो, त्याचं नाव दुःख भोगतो. मग दुःख भोगणं कुणास माऊलीला आवडत नाही, त्यांच्या लेकरानं दुःख भोगणं हे आईला आवडत नाही. मग ज्ञानोबा माऊलीचा आहे म्हणून त्यांना पण आवडत नाही की जन्मलेल्या जीवानं स्वतःला विसरावं आणि दुःख भोगावं आणि जन्मोजन्मी पापपुण्याच्या कडे राशीकडे जावं, त्या राशी बंद व्हाव्या पापपुण्याच्या, हा डाग जावा अज्ञानाचा. म्हणून माऊली आले आणि बोधाला दिलं ओवीच्या द्वारे. माऊलीने काय दिलं जर असं विचारलं कुणी तर, किंवा आपल्याला प्रश्न पडला तर माऊलीच्या ओवीत काय धन आहे आणि माझं मन काय मन आहे, माऊलीच्या ओवीत काय धन आहे आणि माझं कसं मन आहे, हे जर बॅलन्स केलं तर मला कळेल की माऊलीच्या ओवीतला जो प्रयास असतो तो मनात आला की नाही, आणि मन माऊलीच्या ओवीसारखं आम्ही केलं की नाही, बोध आणि अंतःकरणाचा संगम झाला की नाही, हे नाना प्रश्न उकळ्या मारतात आमच्या हृदयात की बोध आणि मन एक आहे का देह आणि मन एक आहे? तर आमचं उत्तर आहे की मन आणि देह एक आहे आमचं. मी अज्ञान सिद्ध होतं.
मग यमाचं खातं सुरू होतं आणि भगवंत आपल्यापासून दुरावले जातो आणि तेव्हा दुःख झोळीत पडल्या जातं. म्हणून वेदांत सिद्धांत ऐकावेत आणि सत्संगात राहावं, अंतरंगात यावं. सत्संगात बहिरंग करून नाटक ते करू नये. झाक्या फेक्या नसतात सत्संगात. डोकं तरी आहे का सत्संग कशाला म्हणते? स्वरूपाची ओळख नव्हती, परमात्म्याची प्राप्ती नव्हती, बुद्धी सुखाकडे नव्हती आणि दुःख संपत नव्हतं, म्हणून सत्संगाची गरज आहे का झाक्या? बोला की आता तोंड बंद करते तर बाया लई नमरी.
हो मग.
घाबरता का म्हणून खरं बोलायला? त्याच्यासाठी मी गॅप ठेवणार आहे आता पाठामध्ये. तुम्ही जर बोलत नसताल तर पाठ बंद करायचा माझा.
नाही
सत्याला तुम्हाला प्रेरणा देता येत तर ऐकतं कशाला? जे सत्य ते सत्य. झोपल्या का माया ताई? हे सरिता बिरिता गेल्या का वाहून?
नाही, आहे आहे माऊली, बरोबर आहे माऊली.
नाही माऊली.
तुम्हाला बोलायला किती कसल्या तुम्हाला तुमच्या मागं लागावं लागते, म्हणूनच पाठ बंद करणार आहे मध्ये मध्ये 8-8 दिवस. लक्षात ठेवा आता. साधं बोला म्हणतं कोणी बोलत नाही.
हो माऊली,
एवढा तुमचा उंच अधिकारी आहे माझ्यावर. काय हुशारामध्ये चार वेदाचा सार आहे आणि सत्संगामध्ये सुख बुद्धी सुख सुखाकार आहे. याला सत्संग म्हणते. झाक्या उभ्या करायच्या, भुलवायचं तुम्हाला. वा, सगळं भरणा तिकडेच. इतकं ऐकून बी हे कोणचं बी आहे? बोध काय असतो हे जर कळत नाही तुम्हाला झाक्या बघायच्या वाटत्यात. काय म्हणते झाक्यातून काय मिळतं? तमाशा. ते बघायचं. स्वतःला ओळखायचं का बघायचं?
स्वतःला ओळखायचं.
स्वतःला ओळखायचं माऊली.
हा, स्वतःला ओळखा, स्वच्छंद बना, गोवीच्या ज्ञानात जगा, स्वतःला बघा. गोवीच्या ज्ञानात जगा, स्वतःला बघा. हे प्रयास तरी कुठे आहेत का? हुडकून काढत जा, मग सांगत जा मला. इथे पाऊस टाका तुम्हाला देणं न घेणं. ती बाई रिकाम टेकडी, तिला काही काम नाही, प्रवास नाही, थकत नाही, तिला जीव नाही, ती दगड आहे, ती बाई दगड आहे, है ना?
असं ते असतं माई घेते सकळ हृदयातून असती. ओवीचा प्रसाद बुद्धीला सहज भेटतो ओवीच्या द्वारे. काय तो मुलगा छोटा त्या सुरेखाच्या घरी, रेखाची बहीण सुरेखा, आणि आम्ही भेटण्यासाठी आलो ह्या जगात. पुन्हा भेटायला आलो आम्ही, पांडुरंगाच्या पायाला स्पर्श करून आलो आम्ही. पांडुरंग परब्रह्म आहे, त्या परब्रह्माचं ज्ञान त्या ओवीत आहे. ओवी म्हणजे माऊली आहे आणि माऊली म्हणजे पुन्हा परब्रह्म पांडुरंग आहे. कारण विठोबाचा प्राण सखा ज्ञानोबा माझा. आलं का नाही पुन्हा तिथंच आपण सांगा. जे सत्संगामध्ये जो जीवात्मा श्रवणाच्या माध्यमातून ओवीचा बोध घेतो आणि माऊलीच्या मुखातली ओवी, भगवंताच्या मुखातली गीता आणि माऊलीच्या हातातली ओवी, थोडं चुकला. म्हणजे माऊलीने जगाला दान दिलं ज्ञानाचं, ब्रह्मज्ञान साधं ज्ञान आहे. त्या ब्रह्मज्ञानातून बुद्धी ईश्वर होती, विठ्ठल होते, कृष्ण होते, राम होते. हे सत्संगाचा फल एक बुद्धी राम होती, आधी हा राम असते. म्हणून ती देहाला माझं म्हणते आणि विषयाला ओळा करते. द्वैतात राहती, सुख दुःखाला पाहते. द्वैतात राहती, सुख दुःखाला पाहती, भगवंता कुठं जाते, भगवंताकडे कुठं जाते? तिला जायचं तर बोधासोबत, वेदासोबत, ओवीसोबत राहावं लागतं बुद्धीला. आणि बुद्धी ओवीसोबत राहते तेव्हा श्रवणाच्या द्वारे ओवीचा आणि बोधाचा आणि मनाचा संगम होतो ते प्रयागराज. ओवी, मन आणि बोध हा त्रिवेणी संगम, त्याचं नाव प्रयागराज.
सुंदर.
काय सांगणार
ओवी, मन.
तिघाच्या संगमाने आत्मसाक्षात्कार हा ब्रह्मकुंभ, अमृत कलश. म्हणून श्रवण कमी नाही.
जय हरी ताई. त्यामुळे ना ताई इतके जण
माऊली आम्हाला
ज्ञानेश्वरी, ओवी, ब्रह्मज्ञान, सत्संग, श्रवण भक्ती, आत्मस्थिती, हा जो ओरा आहे श्रवणाचा, one by one, step by step, की ओवी आणि श्रवण, ज्ञानेश्वरी आणि ज्ञान, सत्संग आणि मोक्ष, जीवन आणि मृत्यू हे जोडे आहेत. ह्या कधी सुटत नाही. सत्संगात आल्यावर मोक्ष भेटणारच, श्रवणात आल्यावर मी कोण कळणारच, साधून बोध दिल्यावर अज्ञान जळणारच आणि अनित्याचे श्रवण केल्यावर अज्ञान पळणारच.
साष्टांग दंडवत माऊली.
की 750 वर्षापूर्वी माऊलींना ज्ञानेश्वरी लिहावं वाटली. 10,000 वर्षाखाली कृष्ण परमात्म्याला गीता द्यावं वाटली आणि नंतर गुरुजीला परभणी द्यावं वाटलं आणि त्या मठाला आम्ही निवडलं, महात्म्यानं जवळ घेतलं, आयुष्य धन्य झालं, मन सावध केलं, बुद्धीनं ब्रह्माला सोडलं, आत्मचिंतन आयुष्यात हृदयात पेरलं, मन सावध झालं, अज्ञानाचा जे पांघरून सद्गुरूनं काढलं आणि आपल्या स्वरूपाकडे मनाला धाडलं. ओवीच धन त्या बुद्धीने वेचलं आणि ते मन परमेश्वराकडे गेलं, त्याला देहाला सोडून दिलं, जगाचं प्रेम थांबलं, आत्मज्ञानात मन रंगलं, चित्त सावध झालं आणि त्यानं पांडुरंगाला मिठी मारली चित्तानं. मग ती मिठी कोणी तोडत नाही आणि देहभाव तिथं उगवत नाही आणि मी छाया असं कधी वाटणार नाही, असं ब्रह्मज्ञान आहे. म्हणून माझं चित्त तुझे पायी, चित्तानं पांडुरंगाच्या पायाला भेटी दिली. मग तिथं तिथं थांबलं ना. जेव्हा मिठी म्हणजे एक झाले, दृष्टी म्हणजे त्याचं ऐक्य केलं आणि त्याचं भान झालं, आत्मज्ञान झालं, पांडुरंगाचे ऐक्य केलं, ते जीवन धन्य झालं, ते श्रवण सफल झालं, ते मन राम झालं, आतलं परमात्म्याला प्रगट केलं. हे संतानं हातात फल दिलं, हे संतानं फल दिलं. म्हणून तुकोबाचा अभंग फार सुंदर आहे, माझे चित्त तुझे पायी. का म्हणे तुकोबा माझे चित्त तुझे पायी? कारण चित्त संसारात आहे, क्रोधात आहे, गुणात आहे, मोहात आहे, पापात आहे, जगात आहे आणि द्वैतात आहे. लास्ट पॉइंट द्वैत.
माझे चित्त तुझे पाय राहो ऐसे करे काय. असं काही ते करणं पांडुरंगा की चित्त पुन्हा देहावर येऊ नये, तू नजरेतून जाऊ नये, तुझा अज्ञानाचा सुगंध कमी होणे आणि तुझी भेट कधीच हृदयातून संपू नये, तुझा अभेद मावळू नये, तुझा स्पर्श थांबू नये, तुझं सुख संपू नये, देहभाव उत्पन्न होणे आणि माझे श्वास भेदासाठी खर्च होणे. माझे श्वास अनमोल आहेत, त्या श्वासातून तुझं अद्वैत दर्शन घ्यायचंय, त्या श्वासातून तुला मिठी मारायची आहे आणि त्या श्वासातून तुला पाहायचंय आणि त्या श्वासातच मला राहायचंय. तो श्वास म्हणजे साधूचा पायावरचा विश्वास, त्याला म्हणते श्वास.
साष्टांग दंडवत माऊली.
दंडवत माई.
की विश्वास कुणावर ठेवावा? साधूवर, ग्रंथावर, देवाच्या चरणावर, भगवंताच्या नामावर, अद्वैताच्या चिंतनावर, महान महान ग्रंथावर विश्वास ठेवा, कल्याण होणार. मग कुणाला विश्वासात घेऊन विश्वासघात करून घेऊ नये. जर झाला तर रडत बसू नये. गीतेचं धन, ओवीचं लक्ष हे आपल्या आयुष्यात शोधत राहावं. गीतेचं धन म्हणजे वेदाचा सार, अहं ब्रह्मास्मी, अयमात्मा ब्रह्म, प्रज्ञानम ब्रह्म तत्वमसी. हा गीतेचा रस आहे, चार वेदाचा सार आहे. आणि परमात्मा निराकार आहे, तो मला आधार आहे, ते माझं रूप आहे, मी तर अरूप आहे, माझ्या हृदयात आत्मस्वरूप आहे. मग मी देहाला का धारण करू? जडाचा तादात्म्य का करू? खोट्या विषयासाठी का रडू?
गॅस संपला, गॅस संपला.
का रडू मी? खोट्यासाठी का रडू? खऱ्यातून बाहेर का येऊ? हे साधकाची स्थिती आहे. सिद्धदशा म्हणतात त्याला.
ज्या सिद्ध दशेतून सत्रूपाची प्रतीती भोगणारा अंतःकरण असताच्या देहाला माझं म्हणत नाही, असतरूपी देहाला संबंध करत नाही. ते मन ते त्याचा संबंध परमात्म्याशी असतो, ऐक्य त्या स्वरूपाशी असतं आणि बोधाच्या समुद्रात ते मन विहार करत असतं. बोध म्हणजे चार वेद, समुद्र म्हणजे वेद, आणि त्या वेदामध्ये मन एक झालेलं असतं. मग ते देहाकडे यायला रिकामं नसतं, कारण सत्ताभिन्न पदार्थाशी मन एक झाले. देहाची सत्ता व्यावहारिक आहे, परमात्माची परमार्थिक, परमात्म्याची पारमार्थिक आहे चैतन्य सत्ता आणि जडाची व्यावहारिक सत्ता. जडाला सत्ता नाही आणि चैतन्य सत्ता संपत नाही, त्याच्या सत्तेहून जगत नाही. आणि ती सत्ता बुद्धीमध्ये प्रगट झाली तर देहाला सत्ता कोणी दिली? ह्या हाडामासाला प्रेम कोण करायला? दिसणाऱ्या देहाचा संबंध कोण ठेवायला? अज्ञानाच्या अंधारात कोण चाललं? इंद्रियाचा विकार कोण करायला? तो तर निराकाराच्या रस्त्यावर आलं. ते मन निरामय झालं, श्रवणाचा अधिकार वाढला आणि हा चमत्कार घडला, मन निरामय केला, ते आत्माराम झाला. आणि देहाचे ग्रहण संबंध कुणाला? कोण देह? कुणाचा देह? कुठला देह? कुठला देह? सत्ताहीन पदार्थ, त्याचा संबंध ज्ञानाला संपतो आणि ब्रह्मसत्याचा प्रगटीकरण होतं. ती सत्ता माझी आहे, आत्मसत्ता, सच्चित आनंद घन, सच्चित आनंद, या तीन पदानं सुशोभित केलेलं अंतःकरण ब्रह्मस्वराज्य भक्त. व्यवहाराला ते त्यागत, जडातून ते निघत, आत्माराम ते बनत, एकनिष्ठ होत, त्याला व्यापक स्वरूप तयार होत. त्याच तयार नाही असतच, तयार काय ते भौतिक काय. म्हणून पंचभूताचा गोंधळ, पंचभूताचा गोंधळ, पंचभूताचा गोंधळ, पंचभूताचा गोंधळ, केला एके मेळ केला एके ठाई मेळ. लाविला सबळ अहंकार त्या पाठी, तेथे कायम ते माझे, तेथे कायम ते माझे. कोण वागवितो जे, कोण वागवितो जे, देहा केवी बारी जे, हे काळाचे वातुके, हे काळाचे वातुके. तेथे कायम ते माझे, तेथे कायम ते माझे. इच्छा वाढवितो वेल, इच्छा वाढवितो वेल. कुंटावा तो खरा बोल, कुंटावा तो खरा बोल. तुका म्हणे मूल, तुका म्हणे खरे मूल, दाखले तो पावेल, दाखले तो पावेल. तिथे कायम ते माझे, तेथे काय मी ते माझे. कोण वागवितो जे, कोण वागवितो ओझे. ओझ हे देहाचं, माझा देह मी देह, माझा देह मी देह, जे तुमच्या अंतःकरणामध्ये जे स्फुरण असतं ते स्फुरण हे अज्ञानात आणि द्वैतातून असतं. पाप पुण्याचा तिथं साठा असतो, कर्माचा तुम्हाला संबंध असतो आणि मी केल्याचा तुम्हाला भ्रम असतो आणि त्यामुळं तुम्हाला या देहाचं तादात्म्य असतं. पण सत्संगात ते तादात्म्य बंद होतं आणि जेव्हा तुम्ही अधिकाराने श्रवण करताल आणि श्रवणासाठी आयुष्य पणाला लावता, कष्ट करता श्रवणासाठी, तर तुम्हाला साधू आत्मधन वाटतात. पण तुम्ही जर कष्ट करत नसतात, प्रयत्न कमी पडतो, अभ्यास कमी होतो, वैराग्य तुमच्यापाशी नसतं, अधिकार शून्य असतो आणि तेव्हा साधूवर विश्वास नसतो. मग या त्रुट्या त्रुट्यामधून तुम्हाला भगवंत जवळ घेत नसतो. म्हणून आपण पास आहेत का नापास आहेत हे त्याच्यातून पाहायचं असतं, आम्ही सांगायचं नसतं. कारण सारा संसार तर तुम्हाला झेपत नाही, तर परमार्थात तुम्ही कधीच पास होणार नाही.
राम राम माई, असं म्हणू नका हो माई.
आता गंगेमध्ये माझा स्नान झाले बुद्धीचं, आणि बुद्धीला स्वच्छ त्यांना केलंय, अंतःकरणातलं अज्ञान केलंय आणि वेदाचं ज्ञान भरभरून दिलंय, देहभावाला त्यांना संपवलंय, आत्मचिंतन हृदयात पेरलंय आणि मी कोण हे मला कळवून दिले. हे धन त्यांचं मी तुमच्याकडे पाठवलंय.
दंडवत
परंपरा आहे आमची.
किती
चला ओवी. जया का आथी पूर्ण निष्पत्ती, जया का आथी पूर्ण निष्पत्ती, जे तरस धरा व्यक्ती, ते अन्नायसी प्रतिती तामसा नाही. जया का आती पूर्ण निष्पत्ती, पूर्ण शिजलेलं अन्न त्याला आवडत नाही, कच्च करपट पुरायला लागलेलं त्याला रुची वाटते त्या अन्नामध्ये. जे तरसू धरी व्यक्ती, ते अन्नायसी प्रतिती तामसा नाही. जे पूर्ण शिजलेलं सत्वगुणी शांत, कमी तिखट, करपले नाही, सात्विक, तूप टाकलेलं, हे तूप हे अन्नाला शुद्ध करतं. ते का शुद्ध करतं ते का तुम्हाला सांगायला वेळ नाही. पण जेव्हा एक थेंब पण ताटात अन्न आपण तूप टाकत नाही तर ते अन्न पवित्र नसतं. कारण कुठून पिकलं, कोणती शेत, कोणी आणलं, कोणाचं काय वगैरे त्याचे दोष असतात. पण त्या तुपाचा थेंब टाकून आपण जेव्हा खातो ते पवित्र अन्न होतं. आणि त्याच्या मागचं कारण ते पचण्यास चांगलं होतं आणि मग ज्या नाड्या असतात त्या लवचिक बनतात. खूप फायदे त्याचे, पण आपण एवढं काही रोज काही सांभाळून खात नाही, एवढा विचार पण बायका करत नाही. त्यांना दगदग फार असते आणि तेवढा विचार आपण स्वतःची काळजी पण घेत नाही. मी माझ्यावरून सांगते, प्रत्येकाचं मला माहित नाही. 57 आता 58. ऐसे नी कही पाय सदनावर पडा होय, तरी घाणी सुटे तव राहे व्याघ्रू जैसा, तरी घाणी सुटे तव राहे व्याघ्र तैसा. वाघ जसं घाण सुटलेला पदार्थ खातो, वास सुटलेला, तसा तामस शिळ करपलेलं, अति तिखट असं खातो. व्याघ्रू जैसा, वाघासारखं त्याला आवडतं. जे वास सुटलं म्हणजे जेव्हा आपण अन्न शिजवतो ते तिच्या 3 घंट्याच्या आत खावं लागतं. 3 तसं तर आयुर्वेदिक सांगतो की 3 तासाच्या आत. तसं तर काही लोक गरमच केले की खातात, तो भाग वेगळा. पण आपल्या बायका नशिबात कुठं असतं ते करायचं की लगेच खायचं. म्हणून ह्यापासून आपण थोडं कमी पडतो. मग अन्न सात्विकाने लगेच लगेच खाणं. मला मॅडम हमेशा म्हणतात करा गरम खावा, एकदा बी नाही त्याला हो म्हणते कधीच होत नाही माझ्या. सारखं बाहेर जाणं असतं, उशीर असतं, आले की खायला, नाही तर तो खाली बदकून पडतो. तसं आता मांडावं लागतो त्याला आधार.
हो माऊली.
हो माऊली.
चला हा, 57 झाले, 58. एक मिनिट 58. ऐसे काही उपाय तदन्ना वरपडा होय. तदन्ना स्वादिष्ट तळलेलं काय काय खाते बसते सोडून दे, तुम्हाला सगळं माहिती आहे. का बहुवे दिवशी ओलांडले स्वादपणे सांडिले, का बहुवे दिवशी ओलांडिले स्वादपणे सांडिले, शुष्क अथवा सडले गभिनी हो. शुष्क म्हणजे वाळलं, सडलं म्हणजे 2 दिवसाचं, 3 दिवसाचं, 4 दिवसाचं. हे चिवडे वगैरे पण ठेवतात 8-8 दिवस, ते पण चांगलं नाहीये. कुठलंच खाऊ नये जास्त कालाचं अन्न. ताजं ताजं करा, ताजं खा की 2 दिवसाचं 3 दिवसापर्यंत खा. जेवण ताजं जेवा, भात गरम, तूप वरण कढी, सकाळ दुपारचं जेवण मुलायम साधं मध्ये घ्या, नंतर जेवणात ताक वगैरे थोडं काळजी घ्यावं. कमी तिखट खावं. तिखट तर तिखट लोकांना तर मग राक्षसी लोक असतात ते लिहून ठेवायचे, तिखट आणि राक्षसी फरकच नाही. कारण किती तमोगुण असतो त्या लोकात, दिसत नाही त्यांना, कळत नाही, पण मध्ये झाकलेला असतो. कारण तिखट खाणाऱ्याचं वेदांना सांगितले की तमोगुण येते. अतिदहायुक्त पदार्थ, अति गरम, अति नाना प्रकारचे पदार्थ करणं, नाना खाणं, गरम गरम ते तव्यातलं तोंडात, तव्यातलं तोंडात. काय म्हणली माऊली, त्या गरम वाफेवर जर धरली काडी तर आग लागती, इतकं गरम खाते. असं लिहून ठेवले माऊलीनं. वाफेवर अशी वाफ तोंडात टाकतात, त्या वाफेवर जर काडी धरली तर पेटती, असलं गरम खाते. आणि मग ते आंतडे भाजतात ना, मग खरं होतं शरीर.
लोखंडाची गिरणे मशनी कारखाने बिघडतात. लोखंड हे का लोखंड आहे का शरीर? ते पण कळलं माणसाला. चला, का भव्य दिवशी ओलांडलेले म्हणजे ज्या शिजलेल्या अन्नावर पुष्कळ दिवस गेले, भव्य दिवशी ओलांडलेले, जे अन्न शिजवलं तयार केलं त्याला 8-8, 10-10 दिवस पिशवीत घालून ठेवलं आणि पुन्हा अडकाडू खाल्लं. भव्य दिवशी ओलांडिले, स्वादपणे सांडिले, ते स्वाद राहतं, त्याची टेस्ट जाते, स्वाद कमी होतो. पुन्हा काय म्हणले, शुष्क अथवा सडले. शुष्क म्हणजे वाळून गेले, ते तळून ठेवल्या पुऱ्या, पुन्हा काढल्या पुन्हा खाल्ल्या. खात्यात ना बायका करतात, ते पिशव्या भरत्यात, पुन्हा उघडतात, पुन्हा खात्यात पुऱ्या. काही एक नमुन्याच्या बाया राहतात का? मग पुन्हा गाभिनी हो, असं अन्न खाऊ नका, तमगुण वाढत. असं तमगुणाचं वर्णन आहे. म्हणून मी तुमचा पाऊण तास ते पाठ घेतला, मला डोकं दुखायला ऐकून. ऐका, ऐसे कसमणे जे खाय ते तया तेही बाळाचे हातवरी
एक राहिली माऊली.
वडले जैसे राडी करी कासवे बसवणी करी गोतांबील धरी गोतांबील
आधीची राहिली माऊली.
बाळाचे हातवरी. एखादं बाळ जेवून ताटात राडा करतं, गचगच एक करतं, ती बाई घेऊन खाते कचा कचा. राहू दे माय, मी खाते, ठेवून दे झाकून बाळाचं का अशा बाय तमगुणी जाऊ तिकडं. ऐसेनी कसमणे जे खाय, असं खरकट हे खाय खाल्लेलं मिसळलेलं बाळाने चिवडलेलं ती बाई झाकूती. सासू म्हणते खा माय झाकून ठेव, बाया घाल नको, ही सासू थेरडी खराब, ती म्हणती नाही ऐकत. चला पुढं. ऐसेनी कसमणे जे खाय ते तया सुख भोजन ऐसे होय, परी येणे न धाय पापिया तो. असं चोडलेलं खराब झालेलं अन्न तो खातो, तो पापी आहे असं माऊली सांगतात. मी सांगत नाही बरं का, तर मला बाया म्हणतात उद्या त्याला ताप आहे. आता ऐका, मग चमत्कार देखा निषेधाचा मुखा जया का सदोखा कुद्रव्यासी. आमची आता टाइम झालाय, मला अहो काम काम आहे खूप, उद्या जायचंय मला गावाला.